तर किस्सा जो सांगायचा आहे तो खूप जास्त इंटरेस्टिंग आहे आणि हे आमच्यासोबत दुसऱ्याने झालं आहे.
पण आज 10 महिन्यांनी जवळपास आम्ही दोघंच आलो.
आम्ही दोघंच गेलो आणि ते पण. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर ॲक्च्युली आज आम्हाला दोघांना घराबाहेर पडावं लागलं आणि बाळाला घरीच ठेवावं लागलं. तर बाळाला एकटं सोडून आम्ही दोघंजण बाहेर आलेलो आहोत. बाळाला 1 महिना झाला आहे आज आणि ऑफकोर्स एकटं नाही आहे, आजीसोबत आहे बाळ आणि माझ्या आईसोबत माहीत नाही खूप कम्फर्टेबली राहतो तो, खूप गप्पा गोष्टी करतो आणि शांत पण होतो तिच्याकडे. तर आम्ही ती रिस्क घेऊन आणि तो कॉन्फिडन्स आहे आमच्यामध्ये की चल आईकडे राहतो तो, त्याला दूध वगैरे पाजून छान आम्ही घरून निघालेलो आहोत. तर आजचा हा संपूर्ण व्लॉग जो आहे तो होणार आहे की आम्ही का बरं बाहेर चाललेलो आहोत ते. आणि आज बाळाला 1 महिना झाला आणि घरी एक कार्यक्रम आहे म्हणजे पुण्याला, तर त्याबद्दल पण थोडीफार माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया, पण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही येतो मा पिल्लू, बाय कर बाबाला, आई बाबाला बाय कर, बाय बाय Bye bye.
आवाज येते.
येतो हा आम्ही जाऊन, तू छान राहा आजीजवळ, ओके? हो ना? हो हो. आज 1 मंथचं झालो म्हणा मी. चला बाय बेटा, बाय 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 बाय.
हं, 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 हं.
चल येतो आई आम्ही.
हो हो या.
दोघं पण घरून निघालेलो आहोत, ऑन the way आहोत हॉस्पिटलमध्ये जाण्याकरिता आणि बाळाला ठेवलं आहे घरी. आणि ब्लड टेस्ट वगैरे आहे, काय बिफोर मील करायच्या असतात त्या सगळे ब्लड टेस्ट करायला जाणार आहोत. तर चला हॉस्पिटलला पोहोचतो, बघू काय होतं. तर आला अपाला अपाला बाला बाला
आणि ते पोरगं झोपलं असं, त्याचा फोन वाजला डॅ, डॅ, डॅ.
बोला दाखव. अगो बाई,
झोपलाय का? गाढ झोपला आणि फोन वाजला तर उठला नाही.
उठलं नाही, नाही डोळे उघडत आहे ना. झोप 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 आजीजवळ झोप.
झोपीत आहे.
झोपू दे झोपू दे,
झोपू द्या, झोपू द्या.
हो, म्हणजे चांगला झोपीत नाही आहे.
करत
डोळे उघडत जाते, लावत जाते, उघडत जाते, लावत जाते.
उक्कड
पेंगू नाही.
उक्कड झोपेत आहे.
<chuckles>
झोप मा झोप झोप, बाय बाय. हसलं ग हसलं ग सोना. <laughs> चालेल, ठीक आहे ठीक आहे, ठेवते.
हा या.
ऑलमोस्ट पोहोचत आहोत आम्ही हॉस्पिटलमध्ये आणि घरी फोन केला होता. बाळ मस्त उक्कड झोपेत आहे आणि आम्ही खूप लवकर पोहोचणार होतो, पण नेमकं असं झालं बाळाला दूध पाजायचं होतं. मग दूध झालं, मग थोड्या वेळ असं ठेवलंच तर बाळाला उचके लागल्या. <laughs> मग तुम्हाला तर माहिती आहे, न्यू मदर्स किंवा आई लोक जे असतील त्यांना माहिती आहे, उचके लागल्यानंतर बाळाला परत दूध द्यावं लागतं, नाहीतर मग कसं होईल. मग त्याच्यात वेळ गेला म्हणून आम्हाला पण उशीर झाला. पण हॉस्पिटलवाल्यांना फोन करून सांगितलं, ते म्हटले की ओके काही प्रॉब्लेम नाही, या तुम्ही. ओके, आता जस्ट हॉस्पिटलमध्ये पोहोचलो आम्ही आणि असं डिस्प्लेवर नंबर वगैरे येतो इथे. या चला, नंबर आला आहे माझा, ब्लड टेस्ट करून घेतो.
ओके, तर आता माझं झालेलं आहे चेकअप. आता रजतचं चेकअप बाकी आहे, तो बसला आहे. आणि इथे एक मस्त मज्जा झाली आहे, ती सांगते तुम्हाला मी, है ना रजत? ते एक मज्जा झाली आहे.
अशी सेम दाताच्या दवाखान्यात मी पूर्ण तुझी ट्रीटमेंट माझ्या नावावर केली होती.
दाताच्या दवाखान्यात सेम झालं होतंच. <laughs> तसंच सेम इन्सिडेंट आज इथे घडलेला आहे या ताईंसोबत.
घडला असता.
घडला असता मी समहाऊ मला काय माहिती, मला वाटलं असं की काहीतरी गडबड झाली आहे आणि मी वाचवला. ते काय आहे सांगते तुम्हाला. दाखव पिशवी. <laughs> Nice, I like this. आता आम्ही बाळाचं ॲक्च्युली मेडिसिन्स घ्यायला आलो होतो. म्हणजे बाळाला माहिती ना तुम्हाला डोळ्याला झालं होतं, तर ते आता दुसऱ्या डोळ्याला पण होत आहे. तर सेफर साईड आम्ही कॉटन आणि त्याचे पाणी आहे ते घेऊन घेतलं इथनं आणि आता चाललोय आम्ही घरी. पण तो किस्सा सांगायचा राहिला तुम्हाला, तो आम्ही गाडीत बसल्यानंतर एक्सप्लेन करते.
ते सांग, गाडीत बसला सांग.
तर आम्ही निघालेलो आहे घरी जाण्याकरिता आणि काही न खाता ॲक्च्युली आम्हाला निघायचं होतं. आणि मला आता ॲक्च्युली माझं डाएट फॉलो करणं खूप गरजेचं आहे बाळासाठी म्हणून आणि ऑफकोर्स माझ्यासाठी म्हणून.
गाडी दाखव साफसफाईची, साफसफाई चालू आहे.
<laughs> साफसफाई चालू आहे या ठिकाणी, काका साफसफाई करतात आहे रोडवर. ओके फाईन. तर मी पपई घेऊन आलेली आहे सोबत. तर मी जाता जाता पपई खाऊन घेते, मग घरी गेल्यानंतर बाकीचं ब्रेकफास्ट जे करायचं ते करू. तर किस्सा जो सांगायचा आहे तो खूप जास्त इंटरेस्टिंग आहे आणि हे आमच्यासोबत दुसऱ्यांदा झालं आहे, फर्स्ट टाइम. ओके, तर मी एक्सप्लेन करते तुम्हाला. माझं जसं ब्लड टेस्ट झालं आणि तिने ज्या स्टिकर्स असतात प्रिंट काढलेल्या आपल्या नावाच्या, त्या तिने ते ट्यूब्स लावलं ज्याच्यामध्ये ब्लड घेतलेलं होतं. आणि समहाऊ मी ते वाचलं नाही, पण मला असं ना मला किस्सा आठवला की आम्ही दोघं पण जसं याच्यासाठी गेलेलो होतो दाताच्या ट्रीटमेंटसाठी, तर त्या ठिकाणी माझ्या नावाचं ट्रीटमेंट पूर्ण याच्या नावावर हे झालं, रजिस्टर झालं आणि याच्या नावाचं ट्रीटमेंट माझ्या नावावर. तर मला तो किस्सा आठवला आणि मग मी म्हटलं की अरे इथे पण तर तसंच नसेल झालं, म्हणून मी जस्ट तिला म्हटलं की Rupali Likhitkar ना. ती म्हटली नाही रजत लिखितकर. म्हटलं नाही मी Rupali Likhitkar आहे. मग तिने पटकन ते ट्यूब्सच्या त्याच्यामध्ये टाकलेले होते सगळ्यांचे ज्यांचे ब्लड असतात त्या ठिकाणी. मग तिने शोधलं, शोधल्यानंतर मग तिने ते स्टिकर्स काढले. ती पण हसत होती. मी म्हटलं आमच्यासोबत असं झालेलं आहे अगोदर पण आणि म्हणून आम्ही तर रिकन्फर्म करतो आहोत. तर असा इन्सिडेंट होतो का बरं होतो का माहिती आहे का? कारण इथे मोस्टली सरनेमनी जास्ती नाव घेतलं जाते, जसं फ्राऊ लिखितकर, हेर लिखितकर असं म्हटलं जाते.
तर म्हणजे मिस्टर लिखितकर, मिसेस लिखितकर असं म्हटलं जाते. नावानी क्वचित आवाज देतात किंवा नावानी क्वचित डिस्प्लेवर तुमचं नाव येतं. तर असा इन्सिडेंट आमच्यासोबत झाला.
आणि त्यातल्या त्यात आणखीन एक गडबड अशी आहे की तिचं जे नाव आहे सगळीकडे ते रुपाली रजत लिखितकर असं आहे, तर त्यामुळे तिच्या नावात पण रजत येतं आणि माझं रजत सुशील लिखितकर, त्यामुळे पण थोडी आणखीन गडबड होते.
हा येतं. हो, तर हे नावाचं गडबड कायम होतं आणि आमच्यासोबतच नाही, बऱ्याच लोकांसोबत होतं, कारण इथे सरनेम जास्ती घेतलं जातं, म्हणजे सरनेमनी हाक मारलं जाते. तर हा एक इन्सिडेंट झाला, पण लकीली वाचलो आम्ही, नाही तर याच्या नावाचे रिपोर्ट्स माझ्या नावावर, माझ्या नावाचे रिपोर्ट्स याच्या नावावर आणि वेगळंच ट्रीटमेंट झालं असतं. तर हा एक इन्सिडेंट झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आज जसं तुम्हाला सांगितलं बाळाला 1 महिना झाला, तर घरी आज अभिषेक होता, कारण बारशाच्या अगोदर आमच्याकडे अभिषेक करतात कुलदेवतेचा, म्हणजे तिरुपती बालाजी आहे आपले जे, त्यांचा अभिषेक केला जातो. तर आज अभिषेक झाला, त्याचे काही क्षण आहे ते तुमच्यासाठी शूट केलेले आहे, ते तुम्ही इथे बघू शकता.
आमच्या पुरणाच्या पोळ्या खाता येते लागेल तर बिना आमटीनी, तुमच्या नाही खाऊ शकत.
हा, म्हणा तुम्ही तुमच्याकडून ती आमटी पाठवायची होती. मला तर काय माहिती नव्हतं बाबा की पुरणाच्या पोळ्यात आमटी राहतेच आहे की नाही?
हो, हे तर त्यांना पुणेवाल्याला माहीतच राहते.
कारण आम्ही लोक तिकडे ना, तिकडचं आमच्या विदर्भ साईडला आमटी राहत नाही.
आता आमच्या तिकडल्या पुरणाची पोळी म्हटलं की अशी नरम असते, ही अशी मोकळी नसते, त्याच्यामुळे कसं आमटी नसली तरी चालते ना.
आमटी तर आम्ही इथे येऊनच खाल्ली.
या सुक्याला आमटी पाहिजे, कोरड्या असतात नाही का?
इकडे नव्हते आले या. तुम्ही नव्हते आले.
अरे बाबा, याच होत्या ना.
प्रियंका.
या जयश्री ताई, या तुम्ही नाही.
हो, तो या आता आल्या होत्या का आपल्या इथे?
अच्छा, ते ह्याला वास्तूच्या वेळेस मी
अरे,
वास्तुदेव नाही गेले.
म्हणतो बाई वेळ नव्हता ना.
कोणाचा फोन होता? अच्छा, यांचाच आहे का?
त्या लग्नाच्या वेळी होत्या,
रजतचा.
हा, ते तर माहित आहे. म्हणजे तेवढं.
आता इथे इकडे कार्यक्रम एक एक होत राहील तर.
लग्नाच्या वेळी या आणि या. आता मुलीचं.
बाळाला खूप छान आशीर्वाद मिळतात आहे सगळ्यांकडनंच आणि हे खूप छान वाटत आहे. पण आम्हाला ना असं आज असं चुकलं चुकल्यासारखं वाटत होतं, कारण आम्ही दोन वेळा बाहेर निघालो, हॉस्पिटलसाठीच निघालो, पण असं होत होतं ना की बाळ कायम होतं सोबत, जरी झोपून राहायचं पण बाळ होतं सोबत, आई सोबत होती, तसं अरे काय करत आहे, अरे झोपूनच आहे का, असं कंटिन्यू बघणं सुरू होतं.
हा,
आणि आज असं झालं ना की सोबत नाही आहे तर मी
त्या जवळपास 10 महिन्यांनंतर आम्ही दोघं फक्त दोघंच आहोत.
हा <laughs>
कारण आधी 9 महिने बाळ पोटात होतं, नंतर 1 महिना आम्ही कुठे गेलो तर गाडीत वगैरे असायचं, पण आज 10 महिन्यांनी जवळपास आम्ही दोघंच आहोत.
हो आम्ही दोघंच गेलो आणि ते पण गरजेचं होतं म्हणून, आणि बाळाला त्रास द्यायचा नव्हतं म्हणून. पण खूप वेगळं वाटत आहे. तर मी वेटिंग रूममध्ये पण बसून असं ना, आता माझ्याकडे माझा मोबाईल ॲक्च्युली जो कॉलिंगवाला होता तो बॅगमध्ये होता. तर मग मी जो दुसरा माझ्याकडे मोबाईल होता ज्यामध्ये बाळाचे फोटोज वगैरे होते, तर मी फोटोज पाहत बसली होती आणि वेगळंच फिलिंग येतं पण असं, म्हणजे बाळाला एकटं टाकून घरी, म्हणजे जरी माहिती आईकडे आहे पण तरी असं वेगळंच फील होत होतं.
माहिती नाही. <laughs>
बस पोहोचलोच आपण एक 3 मिनिट 4 मिनिटात.
तर पोहोचतच आहो आम्ही आता घरी आणि मग नंतर बाळाला भेटूच. तर आजचं ओव्हरऑल आमचा असा, आमची सकाळ अशी गेली. घरी छान म्हणजे अभिषेक वगैरे झाला सकाळी, छान आम्हाला व्हिडिओ कॉल करून नमस्कार करता आला, छान सगळ्यांचे आशीर्वाद मिळाले. ती खूप जास्ती महत्वाची गोष्ट आहे. बाळाला पण सगळ्यांचे आशीर्वाद मिळतात आहे, तुमचं सगळ्यांचं प्रेम पण आहे. तर ही पण एक खूप छान मोठी आणि महत्वाची गोष्ट आहे.
आणि आणखीन एक छान गोष्ट अशी झाली की बाळाचा जन्म झाला 18 फेब्रुवारीला आणि आज 18 मार्च, जसं एक महिना पूर्ण झाला आणि बरोबर 4 हप्त्यानंतर 28 दिवसानंतर महिना पूर्ण झाला. कारण आणि बाळाच्या जन्माची वेळ होती 4 वाजून 1 मिनिटं जर्मनीतले आणि 8 वाजून 31 मिनिटं भारतातले. आणि आज जसं एका महिन्यानंतर, म्हणजे असं महिन्यानंतर किंवा एक महिन्यानंतरच कार्यक्रम करायचा असं काही ठरलं नव्हतं, बारशाच्या आधी करायचं हेच ठरलं होतं.
मुहूर्त
आणि 18 तारीख एक निघाली आणि मग 18 तारखेला करायचं जसं घरच्यांनी ठरवलं. तर 18 तारखेला आपण जो अभिषेकाचा मुहूर्त होता तो पण जर्मनीतला 4 वाजून 1 मिनिटं आणि भारतातले 8 वाजून 31 मिनिटच निघाले. तर ती पण एक म्हणजे नशिबाचीच गोष्ट म्हणा, कोइन्सिडन्स.
आणि कोइन्सिडन्स. आणि तसा बाबांचा मेसेज आला की अरे असं असं झालं तर बघ, असं ना एक वेगळं फिलिंग येतं, त्यांना पण असं वेगळं वाटलं एकदम.
हा,
म्हणजे असं ना सगळे आनंदाचे क्षण म्हणा किंवा सगळ्या गोष्टी होतात आहे, तर खूप छान वाटत आहे.
येस,
तर चला मग आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. घरी फोन केला होता तर बाळा झोपलेला आहे आणि घरी पोहोचल्यानंतर अगेन आम्ही फ्रेश होऊ, जेवण खावं, नाश्ता पाणी जे काही करायचं ते करू. दिवस कसा जात आहे माहिती पडत नाही बाळासोबत. खरंच एक महिना मला बिलकुल माहिती नाही पडला.
कळालंच नाही.
म्हणजे आम्ही आज पण तेच घरच्यांसोबत पण बोलत होतो, आम्ही पण बोलत होतो, आम्ही दोघे एकमेकांसोबत बोलत होतो की बापरे एक महिना झाला पण बाळाला आणि माहिती पण नाही पडलं. तर खरंच बाळासोबत आणि असं होतं म्हणजे तुमच्याकडे पण लहान मूल असेल तर ते एक महिन्याचं असो किंवा वर्षभराचं असो, दिवस कसा जातो ना माहिती पडत नाही.
हो, कळालं.
आणि जे आम्ही खूप चांगल्याने अनुभवत आहोत आता. <laughs> तर ब्लॉगला इथेच थांबवते. आशा करते तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. प्लीज व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
शेअर करा, प्लीज सबस्क्राईब करा.
भेटूया लवकरच, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.